खरं तर आज श्रावण मासाचा पहिला दिवस, आपल्या माध्यमातून सर्व जिल्हावासियांना श्रावण मासाच्या शुभेच्छा. याचसोबत काल गटारी अमावस्या होती आणि जळगाव जिल्ह्यातील एक राजकारणाची एक वैचारिक गटार सर्वांसमोर ती मांडावी. एकनाथ गणपत खडसे ही एक व्यक्ती नसून एक विकृती आहे. वारंवार एखादी गोष्ट खोटं बोलून रेटून सांगायची, या पद्धतीच्या माध्यमातून पक्ष, पक्ष नेतृत्व, आमदार यांना बदनाम करायचं, हा त्यांचा कायमस्वरूपीचा धंदा आहे. ते सगळं मांडण्यासाठी आम्ही इथं सर्वजण एका विचाराने एकत्र आलेलो आहोत. खरं तर एकनाथ खडसे भारतीय जनता पार्टीत असताना ते नेहमी सांगतात की मी 40 वर्षापासून पक्ष वाढवला, पक्ष मी मोठा केला. मुळात भारतीय जनता पार्टी हा एक विचार आहे. या प्रवाहामध्ये अनेक लोक आलेत, अनेक खडसेंसारखे बाजूला सारलेत. हा विचार कोणीही देशात थांबवू शकलं नाही. 2 खासदार निवडून आलेल्या या पक्षाची आज देशात व्याप्ती आपण सगळेजण बघताय. मुळात जर तसं बघितलं, एकनाथ खडसेंसारखं नेतृत्व इथं असताना माझा हा देखील सवाल आहे की आपण कायम परिवारासाठीच या पक्षाचा वापर केला, पदं आपल्या परिवाराभोवतीच मिळालीत, जे काही मिळवलं, जे काही मिळालं पाहिजे ते फक्त मला आणि माझ्या परिवाराला मिळालं पाहिजे. मग जेव्हा जेव्हा पक्षातल्या लोकांनी कुठे वर आवाज काढायचा केला, अमोलदादांनी सांगितलं की हरिभाऊंना कशा पद्धतीने त्रास दिला, संजूभाऊ त्यांचे कथन तुम्हाला सांगतीलच, राजू मामांनी तुम्हाला सांगितलंच, 2014ला तत्कालीन त्यावेळचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्यांना पाडण्यासाठी प्रयत्न केला, पक्षात असून 19ला मला थांबवण्यासाठी प्रयत्न केला. जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं आपण अहंकारी रावणासारखं फक्त लंका माझ्या ताब्यात असली पाहिजे या दृष्टिकोनातून विचार केला आणि आपल्याही विचाराच्या लोकांना थांबवण्याचा तुम्ही कायम प्रयत्न केला आहे. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही.
पक्ष सोडल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस असं वाटायला लागलं खडसेंना की मी म्हणजे पक्ष, त्यावेळेस त्यांना खरी किंमत स्वतःलाही कळाली आणि जनतेनेही त्यांना त्यांची किंमत दाखवली. त्यांच्या इथून पक्ष गेल्यानंतर पक्षाला कधीही नुकसान झालं नाही. पक्षाला कायम गिरीश भाऊंच्या माध्यमातून नेतृत्व त्यांनी स्वतः सिद्ध केलं. जळगाव महापालिका असेल, धुळे महापालिका असेल, नाशिक महापालिका असेल, जिल्हा परिषदा असतील, विधान परिषदा असेल, गेल्या वेळची लोकसभा असेल, मागच्या वेळची विधानसभा असेल, या वेळची महायुतीतले सगळे इलेक्शन्स असतील, अगदी क्लिअर मॅन्डेट मेजॉरिटी ही नेतृत्वाच्या माध्यमातून मिळाली. त्यावेळेस खडसेंना हेही कळालं की लोक ही माझ्यासोबत नव्हती, ही लोक ही एका विचारासोबत होती आणि जे त्या पक्षात गेले अगदी त्या पक्षाच्या नेतृत्वालाही त्यांनी फसवलं आणि पुन्हा त्यांनी तेच ज्या पद्धतीने जुन्या पद्धतीने वागत होते त्याच पद्धतीने तिथं वागण्याची सुरुवात केली. खरं तर एकनाथराव खडसेंचा प्रवेश हा 23 ऑक्टोबर 2020 रोजी झाला. 2020 23 ऑक्टोबर, तर आज 25 जुलै 2025 शुक्रवार, म्हणजे जवळजवळ त्या प्रवेशाच्या वेळेस त्यांनी अगदी या देशाचे स्वयंघोषित नेते त्यांच्यासोबत प्रवेश करत असताना सुटा बुटा थाटा माटात मोठी भीमगर्जना केली आणि भाषणात पहिल्या दिवशी सांगितलं की जर तुम्ही मला ईडी लावली तर मी सीडी लावेल. तिथून लोकांनाही वाटलं, त्या नेत्यांनाही वाटलं की यांच्याकडे खूप काही घबाड असेल, काहीतरी असेल, परंतु बघा त्या गोष्टीला आज जवळपास 5 वर्ष झाली, म्हणजे 57 महिने झाली. आठवड्यात जर सांगायचं झालं तर 248 आठवडे, 1736 दिवस, 41,664 तास त्या घटनेला झालीत. जवळजवळ 24,99,840 मिनिटं त्यांच्या त्या वल्गणेला झालीत. ना आजवर कुठली सीडी आली ना काही झालं. फक्त त्यांनी काहीतरी सांगायचं आणि अगदी धादांत खोटं बोलायचं. ज्या वेळेस त्यांना पत्रकारांनी विचारलं की साहेब ती सीडी कुठे, योग्य आल्यावर दाखवेल. माझं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, राजकारण निश्चित त्यांनी केलं पाहिजे, ज्यांनी ज्यांना करायचं राजकारण केलं पाहिजे, परंतु राजकारणाची एक गरिमा सांभाळली पाहिजे. त्या प्रफुल्ल लोढांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की त्यांनी मला अशा पद्धतीने सांगितलं की माझ्या गाडीमध्ये बसून त्यांनी मला गुलाबी गोष्टी सांगितल्या.
आपण कालच म्हटलात की आता तुमचं गुलाबी गोष्टी करण्याचं वय नाही, कदाचित ऐकण्याचं वय असेल, पण आपण त्या लोढाच्या संदर्भात तो व्हिडिओ मी तुम्हाला सगळ्यांना देतो. विजू, तो व्हिडिओ लावा, दाखवा माझ्या मोबाईलमधून. तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा ऐका. त्यांनी असं सांगितलं की या प्रफुल्ल लोढाने ज्यावेळेस त्यांच्यावर आरोप केलेत की यांनी ते आरोप गिरीश महाजनांनी केलेले नाहीयेत, ते आरोप प्रफुल्ल लोढांनी यांच्यावर जेव्हा केलेत की तुमच्या मुलाची घटना कशी घडली आहे, त्यावर उत्तर देताना एकनाथ खडसे काय म्हटले की तो बेवडा आहे, तो दारुड्या आहे, त्याच्या आरोपांची काय तथ्यता घेतली पाहिजे, त्याचं काही फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही, तो मूर्ख माणूस आहे, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आणि तोच व्यक्ती ज्यावेळेस गिरीश भवनवर आरोप करत होता त्यावेळेस तुम्हाला गोड वाटायला लागलं. असं आहे की आपण जे पेराल खडसे साहेब तेच उगवतो. कुठेतरी तुम्हाला मनशांतीची गरज आहे. खरं तर तुमचं वय वाढलंय, आम्ही तर कायम परमेश्वराला सांगूच की तुम्हाला परमेश्वराने जास्त आयुष्य दिलं पाहिजे, कारण की तुम्ही नसताना तुमच्या डोळ्यासमोर भारतीय जनता पार्टीचे सगळे कर्तृत्ववान नेते, आमदार काम कसं करतायत हे बघायलाही कोणी असलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला चांगलं आयुष्य मिळावं ही तर मागणी करूच, परंतु तुम्ही ज्या वेळेस प्रफुल्ल लोढाच्या संदर्भात असं म्हटलात की त्याने मला गाडीत गुलाबी गोष्टी सांगितल्या, त्याच्याकडे सीडी आहे, तुम्ही राज्याचे विरोधी पक्षनेत्यापासून तर स्वयंघोषित मुख्यमंत्र्याची स्वप्न आपण पाहिली, स्वप्न पाहण्याबद्दल दुमत नाहीये, परंतु एखादा दारुड्या बेवड्या गोष्टी व्यक्ती तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला गाडीत काही सांगतो आणि राज्याचा एवढा मोठा तुम्ही नेता स्वतःला समजतात, ते तुम्ही जाहीरपणे आरोप एखाद्या नेत्यावर करतात. माझा आपल्याला सवाल आहे आणि माझं तुम्हाला सांगणं आहे की तुमच्या संदर्भात देखील तुमच्याच मतदारसंघातला एका व्यक्तीने मला काही गोष्टी येऊन सांगितल्यात, त्याची जर मी जाहीर वाच्यता केली तर आपल्याला बाहेर तोंड काढायला जागा राहणार नाही. मी त्या व्यक्तीला तुमच्या समोर जाहीर पत्रकार परिषद देखील आणतो. त्याने मला असं सांगितलं की एकनाथ खडसे हा अतिशय खालच्या स्तराचा विचार करणारा नेता आहे, घरात देखील घेण्याच्या लायकीचा हा नेता नाहीये. त्यांनी मला असं सांगितलं, मी यांना अतिशय जवळून पाहतो, 20 वर्षाच्या यांच्या इतिहासात यांनी अनेक लोकांना संपवलं, जवळच्या लोकांना त्रास दिला, हे तर राजकारणात त्यांनी केलंच, परंतु व्यक्ती म्हणून ही विकृती आहे. यांनी अनेक महिलांशी अनैतिक संबंध ठेवलेत. मी जबाबदारीने तुम्हाला सांगतोय, जसं तुम्ही लोढांचं सांगतायत की लोढांनी तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही ते आरोप करतायत, तुमच्या विरोधात देखील मला अशाच लोकांनी येऊन सांगितलं आहे अगदी की एकनाथ खडसेंचे देखील अनेक महिलांशी परसंबंध होते, त्या महिला रात्र रात्र यांच्याकडे येऊन राहायच्यात, सकाळी सोडायला लोक जायचेत, तो बघणारा व्यक्ती असं मला सांगत होता. आता जर मी असे आरोप तुमच्यावर केलेत की एकनाथ खडसे साहेब तुमचे देखील असे अनेक महिलांशी संबंध होते, तर तुम्हाला काय वाटेल?
कदाचित ते आरोप तथ्यहीन असतील का असतील किंवा नसतील हा वेगळा प्रश्न आहे, परंतु मी असं विचारात होतो की जोपर्यंत माझ्याजवळ पुरावे नाही तोपर्यंत मी ते मांडलेलेच नको पाहिजे. राज्याचा विधानसभेतला एखादा सदस्य, एखादा मंत्री, माजी मंत्री ज्यावेळेस काही बोलतो त्याच्याजवळ पुरावांचा आधार असला पाहिजे. आपल्याकडे कुठलाही एक पुरावा नसताना आपण वारंवार गिरीश भाऊंच्या चारित्र्याविषयी हनन करतात. माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे, आपण आपल्या स्वतःच्या गावात सांगाल तिथे मी मागे आपल्याला अनेकदा सांगितलं, आपण कुठल्याही मुद्द्यावर, अगदी विकासाच्या मुद्द्यावर सांगा, चारित्र्याच्या मुद्द्यावर सांगा, तुमच्या वैयक्तिक आयुष्याच्या मुद्द्यावर सांगा, तुम्ही करप्शन म्हणतात, कुणी मिळकती जमवल्या, कुठल्याही मुद्द्यावर आपण समोरासमोर यावं. वर्षानुवर्ष आपण असे बिनबुडाचे आरोप करून जनमानसामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची, गिरीश भाऊंची प्रतिमा मलिन करण्याचा वारंवार जो प्रयत्न करताय हा अतिशय चुकीच्या, लज्जास्पद आणि खालच्या स्तराला जाणार आहे. आम्ही याचसाठी ही पत्रकार परिषद घेतली की आपणच सांगितलं की आता आपलं गुलाबी वय राहिलेलं नाहीये, आपलं नातवंडांसोबत खेळण्या बागडण्याचं वय आहे. कदाचित तुम्ही ते गोष्टी विसरला असाल, परंतु तरी देखील वयाच्या उत्तरार्धात आपण काय वागावं, कसं वागावं, कुठे काय बोलावं याचं तारतम्य तुम्हाला असलं पाहिजे होतं. परंतु अनेक आपल्याला आजारांच्या व्याधी असल्यामुळे, आपण अनेक प्रकारचे मेडिसिन घेत असल्यामुळे कदाचित आपला मनावरचा ताबा सुटत असेल असं आम्ही आता गृहीत समजायला लागलो आहे. परंतु आपल्याला या माध्यमातून आज शेवटची विनंती आहे, आम्ही जरी वयाने लहान असलो परंतु आम्हाला सुसंस्कृतपणा हा आमच्या परिवाराने शिकवला आहे, आमच्या पार्टीने आम्हाला शिकवला आहे. याच्या पुढे जर आपण वारंवार अशा पद्धतीने चुकीचे वक्तव्य करून, जर चुकीच्या माहिती जर पसरवून पक्षाची जर प्रतिमा खराब करत असाल, नेत्यांची प्रतिमा खराब करत असाल तर तुम्हाला त्याच्या डबल उत्तर याच्या पुढे मिळेल. तुमचे किस्से तुम्ही काय लोकांना किस्से सांगता, तुमचे किस्से तुमच्या इथं येऊन, मुक्ताई नगरामध्ये येऊन लोकांनी सगळे किस्से तुमच्याविषयी, तुमच्या परिवाराविषयी सगळ्यांना सगळे किस्से माहिती आहेत, त्याच्यामुळे त्याची बोलायला आम्हाला भाग पाडू नका. जर तुम्ही बिना पुराव्यांच्या आधारे बोलत असाल तर त्याच तशाच पद्धतीने बिना पुराव्यांच्या आधारे आम्ही देखील तुमच्या इथं हा मला असं सांगत होता त्या माणसाला सोबत घेऊन तिथं आम्ही आता तुमचे किस्से सांगायला सुरुवात करू. माझी या माध्यमातून आपल्याला विनंती आहे, आपल्याला सांगणं आहे, वयाने जरी लहान असलो तरी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कुठेतरी सुधरावं आणि आपण जे आरोप करताय त्या आरोपांचे पुरावे द्यावे. तुम्हाला कोणी एवढ्या दिवसापासून थांबवलं? तुम्ही आज 5 वर्षापासून सीडी लावताय. जर तुम्ही तुमच्या आईचं दूध प्यालं असाल ती सीडी जनतेला दाखवावी. तुमच्याकडे कुठलेही हनी ट्रॅपचे पुरावे असतील तर ते दाखवावे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही लोकांचे पुरावे असतील तर कोणी असू द्या, काय असेल ते राज्याचे नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तिघ पक्ष, कोणाचे नेते असतील, कोणाचे कार्यकर्ते, कोणी अधिकारी असतील, त्यांच्यावर कार्यवाह्या होतील. परंतु या जिल्ह्याची प्रतिमा मलिन करण्याचं काम एकनाथ खडसेंनी थांबवलं पाहिजे. विकासाचं राजकारण केलं पाहिजे. हे वार आरोप प्रत्यारोपामध्ये या जिल्ह्याचं नुकसान व्हायला लागलंय. आपण 1995ला मंत्री होता, अनेक काळ मुख्यमंत्र्याचा नंतर विरोधी पक्षाचा दर्जा असतो तो आपल्याकडे होता. त्याच्यानंतर आपण 12 खात्यांचे मंत्री राहिलात, सगळी खाती आपल्याकडे होती. आपण कुठेतरी एक आत्मपरीक्षण करावं. 35 वर्ष त्या मुक्ताईनगरच्या पवित्र भूमीने आपल्याला संधी दिली. एका चांगल्या माणसाला त्या माणसांनी नाकारून तुम्ही अनेक वेगळ्या पद्धतीने कृत्या वापरून ज्या पद्धतीने निवडून आलात, 35 वर्षात मुक्ताईनगर आज कुठे आहे? ज्या जिल्ह्याचं तुम्ही तर म्हणता की मी राज्याचं नेतृत्व केलं, परंतु आपण ज्या जिल्ह्यात येत आहेत त्या जिल्ह्यात आपण किती किलोमीटरचे रस्ते केले, किती प्रशासकीय इमारती आणल्यात, किती व्यवस्था उभ्या केल्यात, किती इरिगेशनचे प्रोजेक्ट नुसते मंजूर करून झालेत, किती पूर्ण झालेत, या संदर्भात किती मेडिकल हब आणले, आपल्याकडे एक्साईजची जबाबदारी होती त्यात आपण काय केलं, आपल्याकडे कृषीची जबाबदारी होती, किती ठिकाणी कृषीचे भवन उभे केलेत, इथं विभागीय कार्यालय केले पाहिजे अशी अनेक वर्षाची मागणी होती, आपण ते किती केलं. आपण ही वस्तुस्थिती तुलनात्मक जर मांडली, जर तुम्ही सांगितलं की गिरीश महाजनांनी 7 वर्षाच्या काळात 20 करोड रुपये, 200 करोड रुपये, 2000 कोटी रुपये आणले आणि मी 20,000 कोटी रुपये आणले, मी यामध्ये गिरीश महाजन साहेबांपेक्षा सरस आहे. जर असं जर तुम्ही जर आम्हाला कागदोपत्री विकासात्मक जर सिद्ध करून दाखवलं तर पहिला सत्कार हा मंगेश चव्हाण आणि आमचे सगळे सहकारी मी सोबत घेऊन येऊन तुमचा सत्कार करायला मुक्ताईनगरमध्ये येईल. परंतु आपण विकासावर बोललं पाहिजे. आपण सोयीने राजकारण करता, सोयीने प्रत्येक वेळेस गोष्टी मांडता, भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत असताना फक्त आपल्याला म्हणजे लोकप्रिय सवंगता मिळावी, आपली त्या संदर्भात सांगणाऱ्याची विश्वासार्हता तपासावी. माध्यमांना पण माझी विनंती असेल की असले आरोप जर कोणी करत असेल, जर आता मी तुम्हाला सांगितलं की एकनाथराव खडसेंचं चारित्र्य कसं आहे, तो व्यक्ती कोण आहे, तो सांगणाऱ्याचे चारित्र्य तर आपणही तपासलं पाहिजे. मी आज यासाठी सांगितलं की मला हे 10 वर्षापासून त्यांनी सांगितलं की बाबा यांनी असं सांगितलं, त्या मुलांच्या संदर्भात त्यांनी जे आरोप केले, अगदी गिरीश भाऊंच्या परिवारावर जात असताना खरं तर मी गेल्या आता अनेक वर्षापासून आम्ही सगळेजण गिरीश भाऊला पाहतो, कुटुंब वत्सलता त्यांना आम्ही पाहतो की मुली असतील ते म्हणता की त्यांना मुलगा नाही. खरं तर राजकारणात इतक्या खालच्या पातळीवर जायची वेळ यायला नको होती.
तुम्ही त्यांच्या परिवाराविषयी बोलणं आणि तुम्ही ज्यावेळेस असं म्हणतात की त्यांना मुलं नाही म्हणून त्यांच्या मनात खंत आहे, मला तर त्यांच्या मनात कुठली खंत कधी जाणवायचं कारण दिसलंच नाही. अगदी जावई मुलासारखे त्यांना जीव लावतात, मुली ह्या अगदी प्रेमळ सगळंच आम्ही जवळून पाहतो. कदाचित आता तुमच्या परिवारावर ते बोलणं हे मला शोभत नाही, परंतु वस्तुस्थिती आपण देखील कुठेतरी तपासा. आपल्या मुलाचं वागणं कसं होतं, चाळीसगाव, जळगाव, नाशिक, ठाणं, मुंबई ते कुठे थांबायचे, कोणासोबत थांबायचे, आपले काही लोकप्रिय अधिकारी होते ज्यांना आता जन्मठेपेची शिक्षा झाली, त्या लोकांसोबत बसणं उठणं कुठे होतं. दुर्दैवाने आपल्याकडे ते लोक उधाऱ्याही देखील मागायला आल्याची माझ्याजवळ काही विश्वसनीय लोकांनी सांगितली, परंतु तुमच्या परिवाराच्या जो व्यक्ती आज हयात नाही त्यांच्यावर बोलणं मला आज शोभत नाही, म्हणून मला ते आज बोलायचं नाहीये. मला तुमच्या परिवारापेक्षा माझा तुम्हालाच सल्ला आहे. तुमच्या परिवाराकडेतलं काय चाललंय, घरातलं काय आहे, आम्हाला तेही त्यातही पडायचं नाहीये. परंतु तुम्ही ज्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला, एखाद्या पक्षाच्या नेत्याला आयुष्यातनं उठवण्यासाठी ज्या पद्धतीने प्रयत्न करतात, आजवर तुम्ही अनेक लोकांना राजकीय आयुष्यातनं उठवलं, तुमच्या तालुक्यातल्या अनेक लोकांना राजकीय जीवनातून संपवलं, जिल्ह्यातल्या अनेक मातंबर लोकांना तुम्ही नामहरण हे लोकांमधून केलं नाही, त्यांच्यावर खोटे खोटे गुन्हे दाखल झाले. माझ्याकडे सगळ्या लोकांची यादी आहे. तुम्ही आजवर खोट्या खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलेले जवळजवळ 85 लोक असे आहेत की ज्यांच्यावर तुमच्या कार्यकाळात गुन्हे दाखल झाले आणि 85 पैकी जवळजवळ 84 लोकांना निर्दोष मुक्तता झाली आहे. त्या 84 लोकांना आपण राजकीय आयुष्यातनं उठवण्याचं पाप आपण केलं आहे. यातले जिल्ह्यातले सुरेशदादांपासून तर अगदी गुलाबराव देवकर असतील, जेटी महाजन असतील, आपण आपल्या कार्यकाळामध्ये ज्यांनी आपल्याला मोठं केलं त्याच कॉलेजमध्ये जाऊन त्याच प्रांगणामध्ये कशा पद्धतीने त्या परिवाराला, चौधरी परिवाराला त्रास दिला हे सर्वश्रुत आहे. परंतु आपण ज्या पद्धतीने आता हे वागता आहेत, ज्या ज्या लोकांना तुम्ही त्रास देता आहेत, दिला आहे, ते लोकांनी त्या काळात सहन करून घेतलं. याच्या पुढे ही सरंजामशाही, हा रावणाचा अहंकारीपणा तुमचा कोणीही सहन करणार नाही. आणि माझी तुम्हाला पुन्हा एकदा सूचना समजा, विनंती समजा, तुम्हाला ज्या भाषेत समजवता येईल त्या भाषेत समजवण्याची आमची ताकद आहे, परंतु आम्ही त्या पद्धतीने वागू इच्छित नाहीये. परंतु जर का तुम्ही वारंवार अशाच पद्धतीने नेत्यांचं, पक्षाचं, आमच्या सर्व आमदारांचं नामोहरण करत असाल तर तुम्हाला तुमचा उत्तर वीट का जवाब पत्थर से मिलेगा. पुराव्यांशिवाय तुम्ही काही बोलू नका. तुम्हाला जाहीर पुन्हा खुलं आव्हान आहे, तुमच्या आईचं दूध प्यालं असाल तर तुम्ही सगळे पुरावे घेऊन या, जनतेसमोर मांडा, जनतेच्या दरबारात जनता त्याचं उत्तर देईल. आपण परस्पर असे आरोप करू नका, एवढीच आपली या माध्यमातून विनंती. आणि येणाऱ्या काळात मी हा एक आपल्याकडनं विश्वास ठेवतो की आपण ही आपल्यातली जी वृत्ती आहे, ही वृत्ती कमी करून निवृत्तीच्या काळात तरी आपण जबाबदारीने वागाल, तुमची जबाबदारीचं भान राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. परमेश्वर तुम्हाला सत्सद विवेक बुद्धी देईल अशा आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.